एका धक्कादायक घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावातील ही घटना फक्त राजकारणीच नव्हे तर कलाकारांमध्ये खळबळ उडवणारी आहे. गोष्ट आहे एका माजी उपसरपंचाची, ज्यानं एका नर्तिकेच्या घरासमोर स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. लुखामसला गावातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे एक लोकप्रिय नेते, पण त्याने टोकाचा निर्णय घेतला. केवळ 34 वर्षाचं असतानाच आयुष्य संपवून टाकलं. पण का? या प्रश्नाचं उत्तर शोधताना जे काही समोर आलंय ते अत्यंत धक्कादायक आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Beed जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे याने नर्तिका पूजा देवीदास गायकवाड हिच्या घरासमोर स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. या प्रकरणी बर्गे यांचे मेहुणे लक्ष्मण चव्हाण यांनी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार 21 वर्षीय नर्तिका पूजा गायकवाडवर गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलीस तपास जसजसा पुढे सरकतोय तसतसं आणखी काही धक्कादायक तपशील समोर येत आहे. गोविंद बर्गे यांना स्थानिक कला केंद्रात जाण्याची सवय लागली होती आणि तिथे ते प्रचंड पैसा उधळत असत. याच काळात त्यांची पूजा गायकवाडशी ओळख झाली. ही ओळख लवकरच प्रेमसंबंधात बदलली. पण यानंतर पूजाने पैसा, जमीन आणि घराची मागणी करायला सुरुवात केली. पूजाचे मूळ घर पत्र्याचे होते, पण गोविंदने तिच्यासाठी ते घर बांधून दिले. मात्र पूजाला गोविंद यांचा बंगलाच हवा होता. दुसरा बंगला बांधून देतो असं सांगितलं, पण तिने हाच बंगला हवा असा हट्ट धरला होता. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे पूजाने सतत गोविंद बर्गे यांच्याकडे बंगला आणि पैशांची मागणी केली होती आणि तसे न दिल्यास बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली होती. या दबावाला कंटाळूनच बर्गेंनी आत्महत्या केली असा आरोप करण्यात आलाय. सध्या पोलिसांनी पूजा गायकवाडला ताब्यात घेतलं असून तिची चौकशी सुरू आहे. दरम्यान या घटनेनंतर पूजाचे नाव अचानक सोशल मीडियावर चर्चेत आले. काही दिवसांपूर्वी केवळ काहीशे फॉलोअर्स असलेलं तिचं इंस्टाग्राम अकाउंट आज हजारोंमध्ये पोहोचलंय. 11 सप्टेंबरच्या सकाळी तिचे 9500 फॉलोअर्स होते, तर संध्याकाळपर्यंत ते तब्बल 19,000वर गेले. तिच्या अकाउंटवर प्रामुख्याने डान्स रील्स आणि व्हिडिओज पोस्ट केले जातात. या संपूर्ण घटनेने समाजात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. एका बाजूला आत्महत्या करणाऱ्या उपसरपंचाच्या कुटुंबियाचा आक्रोश, तर दुसऱ्या बाजूला सोशल मीडियावर पूजाच्या फॉलोअर्सची अचानक झालेली वाढ लोकांच्या कुतूहलाचा विषय ठरते. आता पुढील तपासातून सत्य काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.